नमस्ते.
हां, नमस्ते.
नाव?
बाजीराव मारुती चव्हाण.
गाव कोणतं?
दानोळी. पण जैनापूर क्षेत्र म्हणजे क्षेत्रामध्ये जमीन आहे.
हां, आता तुम्ही PSR वापरले ऊसामध्ये.
हां.
ऊसामध्ये PSR वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
ऊसामध्ये लांबी, पेरांची समान लांबी, रुंद पान, एक समान ऊस, फुटवे, अधिक त्याचं काळोखी, जे पानातले जे तांबेरा किंवा इतर रोगापासून जे आहे की नाही त्याचं पूर्ण म्हणजे संरक्षण होतंय.
हां. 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 हं. हां. हं, हं. हां, आणि ॲव्हरेजमध्ये काय टनेज वगैरे वाढलं काय?
अवरेजमध्ये टनेज वाढले की ज्या वेळेला पहिला 35 गुंठ्यात एखादा एक 40 टन होत होता, तिथं 52-53 टन म्हणजे 10 टनाचा जवळ अवरेज पडला, फरक पडला.
हां. हां. हां हां. मग आता PSR वापरल्यानंतर तुम्हाला ऊसात चांगले रिझल्ट मिळाले.
होय.
ठीक आहे. मग आता तुम्ही हे वरणामध्ये पण घेतलाय म्हणताय.
होय, कारण मला कसं होतं, इतर लागवडी कशा जास्त वेळ टिकत नाहीत रानामध्ये, त्याची हे राहत नाही, ताकद राहत नाही.
हं. हां हां. हं.
आणि जे तुमच्या PSR मध्ये कॅल्शियम किंवा जे मायक्रोन्यूट्रन आहेत, अल्युमिनियम किंवा सिलिकेट, हे इतर ह्याच्यात मिळत नाही.
हां. हं, हं. हं, हं, हं.
मायक्रोन्यूट्रनमध्ये येत्यात कंपनीच्या, पण ते फक्त फेर, झिंक, मॅग्नेशियम, बोरान ही इतर घटक येतात, पण त्यात कॅल्शियम जे सिलिकेट किंवा जे आहे ते घटक नाही.
हां. हं. हां.
आणि जे कॅल्शियम आहे की नाही ती पावर देते, ती इतर कुठलं काम करत नाही.
आता हे पहिला तोडा तुमचा किती झाला याचा?
ह्याच्या जवळ आता 75,000चा वरणा गेला बघा. आणि अजून नाही म्हटलं तरी 20-25 हजाराचा वरणा येईल, म्हणजे 1 लाखाचं उत्पन्न झालं 3 महिन्याच्या आत.
75,000चा. हां. हं, हं, हं.
आणि हे काम अजून आता जवळजवळ ह्याच्यानंतर सुद्धा बिन काय करता नाही म्हटलं तरी हे 1.5 लाखाचं अजून वरणा आहे.
हां. हां हां हां.
पुढचं पीक येणार आहे की नाही हे जवळ 1.5 लाखाचं आहे.
हं. दरवर्षी तुम्ही वरणा करता, यावर्षी PSR वापरल्यानंतर वरण्यामध्ये काय फरक दिसतोय तुम्हाला?
वरणामध्ये रुंद शेंग, मला वाटतं फुटवे भयानक, एक समान वरणा आणि वरण्याची शायनिंग, रुंद शेंग.
हां. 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 हं. हं.
पहिली कशी लहान शेंग पडत होती त्यावेळेला ते पोतं भरत नव्हतं, आता भरपूर शेंगा रुंद झाल्यामुळे पटकन पोतं भरतंय.
हां. हं, हं, हं.
मालामध्ये दीडपट उत्पन्न झालं की.
बरं, मालामध्ये काय फरक जाणवते काय?
हो,
बाबा माल मार्केटला गेल्यानंतर रेट वगैरे?
मार्केटला सगळ्यात एक नंबर क्वालिटी ह्याचा दर निघाला.
हां.
इतरांचा जर 45 जात असला तर हा 50 चालला, म्हणजे इतरांपेक्षा 5 ते 10 रुपयानं 7-8 रुपयानं फरक पडायला लागला किलो माग.
हां हां हां. हं, हं, हं. हां. आता हे वरण्यामध्ये तुम्हाला चांगला फरक पडल्यानंतर तुम्ही काकडीमध्ये पण वापरले असं बोला.
काकडीमध्ये आता जवळ मी 4-5 बेर, आता काकडी म्हणजे अजून त्याला मुळं तिथून गेली नाहीत, पण ज्यावेळेस तुम्ही मुळं असेल तर तुम्ही स्वतः बघायला यायचे. आताच प्लॉट ते हे व्हायला लागला, कवर व्हायला लागला.
हां हां.
तुम्ही आता जर गेला माझा किंवा काकडीमध्ये तर देशी काकडी आहे ती कुरुंदवाडी काकडी, पण अशी असं उठून दिसून लोक बघण्यासारखी काकडी यायला लागली.
हं. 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 हां हां.
साहेबांनी सांगितले, मी साहेबांना म्हटलं नाही मला PSR 4 बॅगा पाहिजेत, कारण इतर खतं तुम्ही द्या मला, पण पहिल्या 4 PSR टाका त्याच्यात.
हं. हं, हं, हं. हां. हां.
मग साहेब म्हणाले असं कसं काय पाहिजे, आता पण मी उसाला तुम्हीच कसं भाजीपाला नाही म्हटलं, वरण्याला मला त्याचा रिझल्ट आला.
हं, हं, हं.
मी सहज ते उसाला टाकायला गेलो किंवा त्यात वरण्याचा ऊस आहे त्याचं त्यानं ओढून घेतलं आणि वरणा अजून थांबना झाला.
हं, हं, हं. हां. हं, हं, हं.
जो 4 महिने मला भरणी करायला थांबायची आता पाळी आली त्या वरण्यामुळे, का तर एक 60 रुपये दर आहे, मग वरणा का काढून टाकायचा.
हां. दराचा. हं, हं, हं. मग आता हे तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं?
तसं आम्हाला काय माहितीच नव्हतं. आतापर्यंत भाऊ बिऊ विजय चव्हाण म्हणा, अनिल चव्हाण वापरत होते, पण मला त्यावेळी पटत नव्हते.
हां हां हां
ज्यावेळी मी साहेबांचे औषध वापरलो, मी पणा म्हटलं सोडला, कारण एक ते ॲग्रिकल्चर झालेले आहेत.
हां हां
त्यांनी ज्यावेळेला PSR ज्यावेळेला भरणीला माझे दिले, त्याच्यानंतर मला जे ऊसात जे फरक पडला की बाबा हा बरोबर, ह्यांचा ऊस का निघाला, माझा का निघाला झाला आहे, मी तर का खर्च करून सुद्धा माझा का निघाला झाला आहे, मी त्यांच्यापेक्षा हा त्यांनी लागवड टाकल्यापेक्षा मी दुप्पट टाकायला लागलोय, एक पोतं जास्त टाकून पण मला का निघाला, की मग माझी चूक कळाली की बाबा नाही ह्यांनी हे वापरायला लागले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे उत्पन्नात तुमच्या वाढ झाली थोडक्यात. हम्म. हां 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 हम्म. हां PSR.
त्याच्यानंतर मी आता बाहेरच्या शेतकऱ्यांना सांगून एक 4-4 बॅगा तुम्ही कुठले पण लागवड टाका म्हटलं, तुमच्या मनाने टाका, मी काय सांगू शकत, पण एक 4 PSR बॅगा टाका.
हम्म, हम्म. हां
आता सुरेश चव्हाणला आता एक माझा मित्र आहे, हा त्यांना पण मी सांगितलं, त्याने 4 बॅगा त्यांना घेऊन गेला, तू टाक म्हटलं, मग मला पुढच्या वर्षी सांग म्हटलं तुला.
हम्म. म्हणजे जे वापरणे त्यांना पण तुम्ही वापरा म्हणून सांगितलं. हां हां हम्म. चंद्रकांत पाटील रयत कृषी सेवा केंद्र तुम्हाला त्यांचं मार्गदर्शन लाभलं.
हा सल्लागार, हा होय, हा PSR म्हणजे आतापर्यंत क्वालिटी मी जवळ कोणी जिथं 3 वापरत होतो तिथं आता एक जास्त मी वापरा, का तर त्याचा रिझल्ट चांगला आहे, चांगली क्वालिटी आहे ती.
हम्म. हां हम्म. हम्म.
वाटत होतं की बाबा नाही हा काय आहे ह्याच्यात कोण आठव काय उगाच देतात किंवा काय उगाच, कारण इतर कंपन्या लोकांना शेतकऱ्यांना माहिती नसते, आम्ही काय ते म्हणजे असं बघत नाही बाबा केमिकल काय आम्ही काय तपासणी करू शकत नाही.
हां हम्म. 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 हां
जो पण शेतकरी एक वापरत नाही आणि त्याचा रिझल्ट दुसऱ्याला येत नाही तो पण ते दुसरा शेतकरी त्याला सांगत नाही.
हम्म. हम्म. त्याचबरोबर आपलं विनसॉल झिलॉन वगैरे म्हणून, हां झिलॉन,
इन्सॉल पण वापरलो, फर्टिसॉल पण वापरलो. गेल्या वर्षी साहेबांनी आठवड्याला मला ते डोस देत होते.
हां व्हायरससाठी आपलं झिलॉन येतो.
हा, आणि इन्स्टॉल फर्टिसॉल कनी ज्यावेळेला मला काहीच ऊस होईना, साहेब म्हटलं असं काडीसारखा ऊस व्हायला काय भानगड, म्हटलं साहेब संख्या जास्त झाली आणि त्याची ही विना झालं, म्हटलं लागवड टाकून बोललो काय.
हम्म. हम्म. हां हम्म.
बाजीराव मला म्हणाले असे इन्स्टॉल फर्टिसॉल तुम्ही एक 2-2 2-2 किलो किंवा 1-1 किलो त्यांनी मला किलो हे दिलं.
हम्म.
मी ते ड्रिपनं मशीन सोडलो.
हम्म.
जसं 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 आठवड्याने एक 15 ते आठवडा महिनाभर सोडत राहिलो तेव्हा ती ऊसाची जाडी अशी झाली आणि उंची पण त्यानं पिकअप लगेच घेतला.
हां हम्म. घेतलं.
ज्यावेळी एक कणका होता तर त्यात जिथं जास्त स्पीडने गेलं तिथं 3-3 कणकं पडलं.
हां हम्म. चालेल, ठीक आहे.
चांगलं आहे ते इन्स्टॉल फर्टिसॉल.
हां म्हणजे थोडक्यात फायटोट्रॉनचे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला उत्पन्नामध्ये चांगलं हे मिळालं प्रोडक्ट.
हा लक्षात यायला लागलं. हा क्वालिटी आहे त्यात.
हां ठीक आहे, धन्यवाद.
हा thank you.